म्हसवे–मोरेवाडी मुख्य रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. डांबरीकरण उखडून गेलं असून ठिकठिकाणी खोल खड्डे आणि पाण्याचे साठे तयार झालेत. काही भागांमध्ये हा रस्ता ओढ्यासारखा दिसत असून तो सर्वसामान्य नागरिकांच्या दैनंदिन प्रवासासाठी धोकादायक ठरत आहे. या रस्त्याचा वापर मोरेवाडीसह पंचक्रोशीतील हजारो नागरिक दररोज करतात. पावसात रस्त्यावर पाणी साचत असल्याने वाहनधारकांना व पादचाऱ्यांना अत्यंत अडचणींना सामोरे जावे लागत आहे. शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि आपत्कालीन सेवांना देखील मोठा त्रास सहन करावा लागत आहे. वाहन घसरून अपघात होण्याचा धोका वाढला असून स्थानिक नागरिक प्रचंड संतप्त आहेत. नागरिकांचं म्हणणं आहे की, प्रत्येक पावसाळ्यात हीच अवस्था होते. कित्येक वेळा तक्रार केल्यानंतरही प्रशासन फक्त आश्वासनच देतं, कृती काहीच करत नाही. प्रशासनाने पावसाळ्याआधीच डागडुजी करायला हवी होती, मात्र कामे प्रलंबित राहिल्यामुळे पंचक्रोशीतील नागरिक पुन्हा समस्येत पडले आहेत. रस्त्याची तात्काळ डागडुजी व्हावी, दीर्घकालीन डांबरीकरण किंवा काँक्रीट रस्ता व्हावा, सांडपाण्याचा निचरा योग्य पद्धतीने होण्याची व्यवस्था व्हावी अशी नागरिकांमधून मागणी होत आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. नागरिक या सर्व गोष्टींमुळे संतप्त झाले आहेत.